ओवा हा औषधी गुणांनी भरलेला मसाला असून लहान मुलांसाठी तो विशेषतः गुणकारी ठरतो. ओव्यामध्ये थायमॉल नावाचे घटक असते, जे पचन सुधारण्यास मदत करते. लहान मुलांना सर्दी, खोकला किंवा पचनाच्या तक्रारी असल्यास ओवा अत्यंत उपयुक्त ठरतो. सर्दीमुळे नाक बंद असल्यास तव्यावर भाजून घेतलेला ओवा मऊ कपड्यात बांधून छाती व पाठीला शेकल्याने लगेच आराम मिळतो. ओव्याचे तेल बनवून छाती आणि पाठीवर मसाज केल्याने सर्दी कमी होते. हे तेल तयार करण्यासाठी तिळाच्या तेलात ओवा गरम करणे उपयोगी ठरते. तसेच ओव्याचा काढा सर्दी, खोकला आणि पचन सुधारण्यासाठी प्रभावी असतो. हा काढा तयार करण्यासाठी पाणी, गूळ, ओवा, हळद, लवंग आणि काळी मिरी उकळून मुलाला दिल्याने सर्दी आणि खोकल्यापासून आराम मिळतो. स्तनपान करणाऱ्या मातांनी ओव्याचे पाणी प्यायल्यास नवजात अर्भकाला गॅसेस यांसारख्या त्रासांपासून संरक्षण मिळते. बाळंत महिलांना ओवा पाण्यात उकळवून देण्याची जुनी पद्धत त्यांच्या औषधी गुणधर्मांमुळे आजही प्रचलित आहे. काही लहान मुलांना माती खायची सवय असते. अशा वेळी त्यांना रात्री ओव्याचे चूर्ण दिल्यास ही सवय सुटते. ओवा हा निसर्गातील गुणधारी पदार्थ असून त्याचा योग्य वापर केल्यास लहान मुलांच्या आरोग्यासाठी तो अतिशय फायदेशीर ठरतो. त्यामुळे तुमच्या घरात देखील लहान मूल असेल तर त्यालाही छोट्या मोठ्या आजारापासून वाचवण्यासाठी ओव्याचा वापर करा. आणि तुम्हाला ओव्याचे महत्त्व माहिती होते का, हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले आरोग्य विश्व.